आम्हाला
महिला सुरक्षा पाहिजे आम्हाला.
लाडकी बहीण योजना नको आम्हाला.
महिला सुरक्षा पाहिजे आम्हाला.
लाडकी बहीण योजना नको आम्हाला.
महिला सुरक्षा पाहिजे आम्हाला.
लाडकी बहीण योजना नको आम्हाला.
महिला सुरक्षा पाहिजे आम्हाला.
चिमुकल्यांची सुरक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आम्हाला जे मुख्यमंत्री साहेबांनी सुरक्षा लाडकी बहीण सुरक्षा पैसे दिलेले आहेत तीन तीन हजार रुपये, ते आम्हाला तीन तीन हजार रुपये नको. आम्ही आम्हाला महिला सुरक्षा पाहिजे आहे, हे आम्ही तुमच्या ताब्यात देतो. हे आम्ही दिलेले आहेत. नाही सर.
मुर्दाबाद.
अक्षय शिंदे मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
या नराधमाला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
या नराधमाला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
प्रशासनाला प्रहार जनशक्ती पक्षातर्फे एक महिन्याचा अवधी आहे. याला फाशी नाही झाली तर आझाद मैदानवर
झालीच पाहिजे.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी आज गोल्डन नेक्स्ट या ठिकाणी उभा आहे आणि याच ठिकाणी दिव्यांग बांधवाने बदलापूरमध्ये जी घटना घडली, ज्या चिमुरड्यांवरती बलात्कार करण्यात आला, त्याचा निषेध करण्यासाठी आज गोल्डन नेस्ट सर्कलवरती दिव्यांग बांधवांनी प्रहार पक्षाच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे. पाहूया या ठिकाणी या आंदोलनकारी काय सांगत आहेत. काय सांगाल ताई, बदलापूरमध्ये खूप दुर्दैवी घटना झाली, कसा निषेध व्यक्त करताय?
बदलापूरमध्ये जी आज दुर् दुर्दैवी घटना घटना हे झाली आहे तेरा तारखेला आणि आज बारा तास प्रशासनाने एफ आय आर घेण्यासाठी लावलेला आहे, बारा तास मेडिकल चेकअपसाठी लावलेला आहे. शाळा शिष्टमंडळ मदत करत नाहीये, परत राजकारणी मदत करत नाहीये, त्यामुळे पब्लिक भडकलेली आणि आंदोलन केलं, रेल रोको आंदोलन, लाठीचार्ज, याच्यावर आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतोय. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये आज महाराजांनी महाराज जर असते तर त्याला कडेलोट दिलं असतं, कड्यावरून ढकलून दिलं असतं, त्याला त्याचा शिरछेद झाला असता. पण आज आपल्या भारत देश महाराष्ट्रामध्ये भारत देशामध्ये फाशीची शिक्षा मिळत नाहीये. पाच वर्षाची शिक्षा किंवा त्याला पाच लाख दंड दिला जातो. महिलांची हीच किंमत आहे का? पाच लाख दंड देता तुम्ही, ही किंमत आहे महिलांची तुमच्या नजरेमध्ये? आज महिला आई आहे, बहीण आहे, मुलगी आहे, ज्या चार वर्षाच्या मुलीला काहीच माहित नाही, बलात्कार हा शब्द माहित नाही, तिच्यावर बलात्कार झालेला आहे. तिचं आयुष्य, मुलगी म्हणजे मुलगी कोमजली, ती कळी फुलण्याआधी कोमजली. हा जाहीर निषेध करतोय आम्ही या गोष्टीचा. आम्ही विनंती करतोय राज्य सरकारला, आम्ही विनंती करतोय केंद्र सरकारला की हा कायदा बदला, या कायदा फाशी झालीच पाहिजे, नाहीतर गोळ्या घाला त्याला चौकात, भर चौकामध्ये गोळ्या घाला, नाहीतर महिलांच्या साबण करा, महिला महिलांच्या अपराधाला शिक्षा देतील.
खूप मोठा अन्याय होतोय.
एकीकडे प्रशासन एकीकडे प्रशासन महिलांना तीन हजार रुपये देण्याची वार्ता करते, दिले जातात.
आज
काय सांगाल सुरक्षेच्या बाबतीत?
मुख्यमंत्री साहेब, आम्हाला तीन हजार रुपये नको, आम्हाला तीन हजार रुपये नको, आम्हाला काबाड कष्ट करायला भेटले तरी चालेल, पण सन्मानाचं जीवन हवंय, सन्मानाचं आयुष्य हवंय. मुलींना शिक्षण शिकून लहानाचं मोठं होऊन त्यांना आयुष्यात मोठं होऊ दे, त्यांना आपल्या घरी सुखी जाऊ दे, असं आयुष्य नको. त्या चार वर्षाच्या मुलीचं आयुष्य काय झालं? नाही, आम्हाला ते महाराष्ट्रामध्ये तुम्ही म्हणता महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचं राज्य, हिंदुआंचं राज्य, हे हिंदूचं राज्य, हिंदू अपराधी, हिंदू सत्ताधारी, हिंदू पोलीस, सगळे हिंदू, तरी मुख्यमंत्री साहेब आम्हाला तुमची योजना नको, आम्हाला लाडकी बहीण योजना नको, आम्हाला न्याय पाहिजे आहे, आम्हाला महिला सुरक्षा योजना पाहिजे आहे. तुम्हाला राखी बांधल्या सगळ्या महिलांनी, तर त्याची आम्हाला आम्ही विनंती करतो सगळ्या महिलांतर्फे की महिला सुरक्षा योजना मिळालीच पाहिजे. त्या नराधमाला फाशीची शिक्षा देऊन पंधरा सप्टेंबर पर्यंत आचारसंहिता लागते, पंधरा सप्टेंबर पर्यंत जर तुम्ही न्याय दिला तर तुम्हाला आम्ही मानू की तुम्ही खरोखर आमची सुरक्षा योजना दिली आहे, महिला सुरक्षा योजना. नाहीतर सगळं खोटं आहे, सगळं खोटं आहे. कारण न्याय मिळालाच पाहिजे. जर पंधरा सप्टेंबर पर्यंत न्याय मिळाला नाही तर आम्ही आझाद मैदानवर आंदोलन करू आणि हे कायदा बदली करण्यासाठी मागणी करू. आमची मागणी आहे नराधमाला फाशीची शिक्षा द्या, नराधमाला फाशीची शिक्षा द्या. त्या चार वर्षाच्या मुलींना बलात्कार हा शब्द सुद्धा माहित नाहीये मुख्यमंत्री साहेब. आणि त्या माणसाला फाशीची शिक्षा देऊन तुम्ही प्रूव्ह करा की तुम्ही या त्याचे खरोखरच मुख्यमंत्री बनण्याच्या योग्य आहात म्हणून. मला माफ करा मी जर शब्दात काही हे करत असेल, पण पण आज माझं रक्त खवळले आहे, कारण मी पण एक आई आहे, माझी पण मुलगी आहे. माझ्या मला भीती निर्माण झालेली आहे की माझी मुलगी घरी बाहेर गेली तर परत येईल, सुरक्षित येईल, ही भीती प्रत्येक आईच्या मनात निर्माण झालेली आहे. ती भीती काढण्याचं काम जर या प्रशासनाने केला तर आम्ही समजू की न्याय मिळाला, नाहीतर न्याय मिळण्यासाठी आझाद मैदानावर जावं लागेल. अक्षय शिंदे मुर्दाबाद, अक्षय शिंदे मुर्दाबाद, सत्ताधाऱ्यांचा जाहीर निषेध, राजकारण्यांचा जाहीर निषेध, राजकारण्यांचा जाहीर निषेध, महिला पत्रकाराचा अपमान करणाऱ्या वामन म्हात्रेचा जाहीर निषेध, महिला पत्रकाराचा अपमान करणाऱ्या वामन म्हात्रेचा जाहीर निषेध, सत्ताधाऱ्यांचा जाहीर निषेध. या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे, या मुलींना न्याय मिळालाच पाहिजे.
बदलापूर प्रशासनाचा जाहीर निषेध.
छोट्या बालिकेवरती जो अत्याचार होतोय आणि बदलापूर प्रशासन शांत बसलेले आहे, तर ते कोणाच्या दबावाखाली आहे आणि त्या बालिकेला न्याय का मिळत नाही? आज आम्हाला इकडे तिकडे आंदोलन करायला लागतंय, एवढ्या प्रॉब्लेमला तुम्ही फेस करत नाही आणि न्याय मिळवून देत नाही त्या लोकांना. मग ह्या बदलापूर सरकार काय झोपलेली आहे का? बदलापूर प्रशासन काय झोपलेलं आहे का? पोलीस प्रशासन काय झोपलेलं आहे का? कोणाच्या दबावाखाली आहे? का त्याला न्याय मिळत नाही? आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून फार मोठा महिलांना न्याय दिलेला आहे, फार मोठं न्याय महिलांना प्रोटेक्शन दिलेलं आहे, तरी पण ते महिलांना अजून लागू का होत नाही? का डायरेक्ट अरेस्ट करत नाही लागणार? अरे अरेस्ट केलेले आहे, त्याला शिक्षा का देत नाही? याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि जर का फाशीची शिक्षा झाली ताबडतोब चार चौकामध्ये, तर दुसरा कोणी हे कृत्य करू शकत नाही. असं ह्या सरकारने पाऊल उचललं पाहिजे की याला फाशी शिक्षा द्यावी चौकामध्ये आणि मग दुसरा माणूस, दुसरा गुन्हेगार परत ती गुन्हा करणार नाही, असं प्रशासनाने केलं पाहिजे. ही
मध्ये चार वर्षीय मुलीवर बलात्कार झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही निषेध व्यक्त करताय, कशा पद्धतीने तुमचा आक्रोश व्यक्त करता, काय सांगाल?
पहिले तर मी हे सांगणार आहे का दोन हजार बारामध्ये पार्लमेंटमध्ये जे पोक्सो हे एक एक म्हणजे कानून काढलेला आपलं जे सरकार आहे त्यांनी, त्याच्यामध्ये अठरा वर्षाचं जे कमी मुलीवर काय अत्याचार होते तर त्यांना लगेच त्यांना त्याच्यावर कारवाई होते व त्यांच्यावर काही जरी जे असते, कारण का जास्त प्रमाणे केला तर त्याला म्हणजे जमा हे पण नाही आहे, जामीन पण नाही आहे. असे कानून असून सुद्धा सरकार का ह्या सर्व गोष्टी एकदम नरमाईने घेत आहे? त्यांना ती मुलीला त्याच्या आई वडिलांना बारा बारा तास मेडिकलसाठी हा हे सुसाईड तुम्ही दाखवला तिथे, हे एकदम चुकीची घटना आहे आणि याच्याबद्दल मुली म्हणजे सुरक्षित आहेत नाही. दोन तीन वर्षाची मुलीवर जर तुम्ही असा अत्याचार करतात, कलकत्तामध्ये एक डॉक्टरवर एवढा मोठा अत्याचार झालेला आहे, तर सरकार ते कोठडीत आहे आणि एस आय टी करताय. एस आय टी हे रेप म्हणजे बलात्कार हा कुठला स्कॅम नाही आहे, त्याला चौकशी करायची गरज नाही आहे. का गुन्हेगार तुमच्या कोठडीत आहे, तुम्ही फास्ट ट्रॅकमध्ये आणून त्याला जे फाशीची सजा दे द्यायची आहे ते लवकरात लवकर द्यायची आहे. आम्हाला एवढं आंदोलन
नहीं दे रहे हो तो महिला के हवाले छोड़ दो, हम लोग हम लोग हमारा सॉल्व कर लेंगे उनके साथ. अगर नहीं दे रहे हो तो, नहीं तो आप दे रहे हो तो जल्दी से जल्दी सॉल्व करिए. बस यही हम मेरा बोलने का था, इतना ही.
अक्षय शिंदे नावाचा जो व्यक्ती होता, हा विकृत माणुसकीला कालिमा, याला खरोखरच महाराष्ट्र शासनानं कुठे जर झोपलं असेल तर त्यानं खरोखर महाराष्ट्र शासनानं जागृत होऊन आमचे मुख्यमंत्री ज्यांनी लाडकी बहीण योजना आयोजित केली आणि सर्वीकडे लोकांना पैसे देऊन तुम्ही मतं जर विकत घेत असाल तर आम्हाला ही लाडकी योजनाच नको आहे तुमची.
जागे राहो.
आमच्या बहिणींना संरक्षण द्या, आमच्या माई माऊलीला संरक्षण द्या. हा महाराष्ट्र संतांचा आहे, हा वारकऱ्यांचा आहे, हा महापुरुषांचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, जिजाईचा आहे, सावित्रीमाईंचा आहे, फुलेंचा आहे.
सगळ्यांचा आहे.
आणि ह्या महाराष्ट्राला जर असा जर कोणी नराधम जर असा विकृत
बालिका असेल
हे जे काही दुष्कर्म केलेलं आहे तर ह्याला खरोखरच भर चौकामध्ये फाशी द्या. तिथे संविधान हे अशा नराधमांना सोडत नाहीये आणि कायद्याची बाजू कठोर मांडून या पीडित आईवडिलांना, त्या बालिकेला खरोखरच न्याय द्या. आणि हा न्याय जर शासन देत नसेल तर आम्ही आम्ही त्या नराधमाला जी काही शिक्षा देऊ तर त्याची राख रांगोळी केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
आमच्या हवाली करा.
सर, मैं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पंतप्रधान से मेरी एक ही रिक्वेस्ट है कि चार बरस की बच्चियों के साथ या पाँच बरस बच्चियों के साथ ऐसा हो रहा है तो बीच चौराहे पे उनको फांसी दे दी, दुबई वाला कानून लाना चाहिए, पत्थर से मार के उनको ऐसे अगर आप फांसी दे भी दे दोगे कोई जान नहीं पाता है। वो इतना बड़ा देश में कुछ पता भी नहीं चल रहा है साहब। हाँ, आपके भी भतीजी होगी, आपकी बहन होगी साहब, आप भी सोचो ना, इतना बड़ा आपको पद मिला है प्रधानमंत्री का, आप एक झटके में पास करा सकते हो साहब, हमेशा के लिए झंझट खत्म हो जाए। बीच चौराहे पे ऐसे चार बरस पाँच बरस की बच्चियों के साथ ऐसा होता है, बीच चौराहे पे पत्थर मार के अगर आप फांसी देने लगोगे तो कल कभी कुछ नहीं होगा, कभी किसी माँ बेटी के साथ ऐसा कुछ नहीं होगा। कोई।
प्रशासन या चिमुरड्याचा न्याय करण्यासाठी, या नराधमाला फाशीची शिक्षा देण्याकरिता किती पद सक्षम राहतं हेच पाहणं योग्य ठरणार आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र.